दुधाचा टेम्पो गेला बघा आपला, दुधाचा टेम्पो गेलेला आहे आपला. पहा मित्रांनो, सकाळचे 6:30 वाजलेले आहेत, करेक्ट 6:30 वाजलेले आहेत. आणि हे बघा गावाकडची प्रसन्न अशी सकाळ. हे आपलं बेलाचं झाड आहे, तिथे फोटो लावलेले आहे ते. आणि हे पहा प्रसन्न सकाळ, कारल्याची फुले कशी लुकलुक करतात बघा. सोन्याची फुले पाहिलीत का? सोन्याची फुले आहे की नाही अस्सल सोनं, प्युअर सोन्याची फुले पहा. वस्त्यांवरती धूर निघायला सुरुवात झालेली आहे, कारण की चुली पेटलेल्या आहेत. आज सकाळ सकाळ आपल्याकडे पावरच नव्हती. मी पहाटे उठल्यापासून पावर नाही आहे, तर मला काय अंधारामध्ये काय करावं असं वाटत नाही. मी डायरेक्ट चुलच पेटवली, म्हटलं आता सगळं बाहेरच करावा. हा बघा आपला पसारा, हा पिठाचा डब्बा वगैरे आणलेला आहे, भाकरी पण बाहेरच करणार आहे मी आज, चपात्या नाही करणार. चहा उकळलेला आहे, तुम्ही सर्वांनी या मित्रांनो चहा घ्यायला. मित्रांनो पहिली भाकरीच असते चुलीला. बघा मी भाकर तव्यावर टाकताना मी विसरले, पण हे बघा चुलीमध्ये आपली पहिली भाकर टाकलेली आहे अग्निदेवतेला.
सांगायचं आम्हाला, आपलं समजा आम्हाला आपलं. हं?
हो ना बाई, सांगतो ना तुम्हाला, तो सांगन आता कोणाला सांगन? मा परिवार एक, मा पोरग बायको आणि दोघे तुम्ही, दुसरं कोण आहे मले?
कर्तव्य करायचे आपल्या बहिणीची रक्षा करणं, हा, बहिणीची रक्षा करायची म्हणून ते आता मोठ्या यानं तुम्हाला राखी बांधते आणि तुम्ही चले बांधली पहिले राख्या बांधून दिलं.
शोभा, बनव ना आता चहा आणि नाश्ता बनवून घे. पास्ता बनव नाही तर पोहा बनव, मस्त आलू पोहा.
नाश्ता आहे का?
आता मग.
हा चुलीवरची भाजी. आता मी ह्या चुलीला बंद करणार आहे, विझवणार आहे. पहा, आज आपण आता ही मकाचे कणसं आहेत, आपल्याला दिलेली आहेत दुसऱ्याने, आपली कणसं अजून कवळी आहेत. तर ही आता आपण मकाचे कणसं भाजतोय खायला मस्तपैकी आज मकाचं कणीस. मित्रांनो, सकाळी 7 वाजून 48 मिनटं झालेले आहेत सकाळचे. ब्रुनो मण्याच्या मागे लागतो, मण्या गेला चिंचवर, ब्रुनो बसतो खाली. बघा, आपला गणवेश पण तयार आहे. मी अगदी पूर्ण बंदोबस्तामध्ये आहे. <laughs> आता आपल्याला घरात आपल्याला जायचं आहे. किती केलं तर वेळच होतो. एक तास मला लेट झाला उठायला, त्यामुळे एक तास लेट झाला, नाही तर ह्याच टायमाला मी तिथे असते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याने तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई. आज दिवसभराचं रुटीन तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि हां, मला पूर्ण विश्वास आहे मित्रांनो, स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पाहताय, त्यामुळे तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. थोडंसं राहिलेलं इकडचं गवत काढायचं आहे आपल्याला. कोंबड्या गेल्या भुईमुगामध्ये, कोंबड्या काही ठेवतच नाही आहेत, पण त्या पण आपल्याच आहेत. अहो, पाऊस पडत नाही, काय काय होते, किती नुकसान होते, ते सगळं आपण सहन करायचं. आणि ह्या जीवांनी खाल्लं म्हणून का त्रास करून घ्यायचा आहे? खाऊ द्या, त्यांच्या नशिबात ते म्हणून ते खातात. खाऊन खाऊन जे राहील ते राहील. गरम गरम आहे, फार गरम आहे. वा, क्या बात आहे, खूप छान लागतंय. वेळ नाही आहे ह्याला. मी लिंबू चोळत असते आणि हलकंसं तिखट मीठ, म्हणजे चटणी मसाला आणि मीठ टाकायचं वरनं, खूप छान लागतं ते. आता वेळच नाही आपल्याला घरात जायला, असं मग वेळ वेळ पुढे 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 ढकलतो असं होतंय. पहा मित्रांनो, सकाळचं वातावरण पहा, क्लायमेट एकदम शांत, एकदम शांत, कूल एकदम. बघा, एकदम शांत वातावरण. आता आपल्याला फक्त एवढं पोलपर्यंतच राहिले. मी उभी आहे ना, इथून पोलपर्यंतच राहिले. हे फक्त मधलं मधलं असं गवत गवत आणि मूग आपलं उपटून घ्यायचं आहे. मुगाच्या शेंगा तोडलेल्या आहेत. एक आलं आहे आपल्याकडे कापूस वातीला. ही बघा गवार किती उंच आहे. आणि हे टोमॅटो आहे आपलं, छान आहे, मोठे मोठे टोमॅटो आहे. आणि मग का तिकडे पुढे एक कारल्याचं वेल आहे आणि हे एक कारल्याचं वेल आहे.
आता उद्या ह्याला आपण भाजू मस्तपैकी, एकच असल्यामुळे. आणि आता हे पांढरी जास्वंद अजून काय मला दिसली नाही, आता फूल लागल्यावर मला कळेल. पांढरी जास्वंद ही ती आहे, ती असावी बहुतेक ही मधली, तर कळेल. काय झेंडू नारळाला वरतीच येऊन देत नाही. इकडे पूर्व दिशेला आकाश स्वच्छ आहे, तसं स्वच्छ म्हणता येणार नाही, थोडं ढगाने दाटी केलेली आहे. काय झालं माहिती आहे का मित्रांनो, सकाळी भरपूर काम होतं, पूर्ण दिवसापेक्षा जास्त काम होतं. अनुभव घेतलेला आहे, कारण का पाणी प्यायला एक आता उन्हाचं कसं एक तास झालं की पाणी प्यायला बसतो, एक तास झालं की पाणी प्यायला. सकाळी पाणी नाही काय नाही, एकदम थंड कुलिंग हवा सुटलेली असते आणि शिरळ पडलेलं असतं, खूप छान वाटतं. असं वाटतं की आपण एसीमध्ये असल्यासारखं एकदम. आता पण असं गार वारा जेव्हा असं अंगाला स्पर्श करून जातो ना, खूप काही सांगून जातो. आणि जाम मजा येते सकाळी काम करायला, स्फूर्ती असते एकदम सकाळी, अजिबात डाऊन होत नाही आहे. 12 वाजेपर्यंत काम केलं, भरपूर काम केलं, दिवसापेक्षा जास्त काम झालं. आणि मग काय केलं, घरी आले. आज जरा एक तास लेट झाल्यामुळं रोज कामं आवरून जाते, आज कामं ठेवून गेले, पण त्या वेळेला गेलेच गेले. आल्यावर मग काय केलं, भांडे घासायला बसले. फक्त थोडं 2-3च कपडे होते, हाताने धुतले आज. आणि भेंडी कापली, भेंडी मस्तपैकी फ्राय केली. आणि सकाळी ओल्या ते मूग आहेत ना, मूग ते ओले दाणे मुगाचे सोललेले, त्याचा रस्सा केलेला आणि ज्वारीच्या भाकरी केलेला आणि थोडासा भात होता रात्रीचा. मग मी भेंडी फ्राय केली, 2-3 पापड तळले आणि त्याच्याबरोबर मला साबुदाण्याचे पण पापड दिसले, ते पण तळले. दुपारी छानपैकी जेवण झालं, ताव मारला आणि म्हटलं तर थोडंसं पडते. तर मी घड्याळ घेऊन मोबाईल घेऊन झोपले नाही, नाही तर मोबाईल उशाला ठेवते, कारण का मला लगेच घड्याळ बघावं लागतं किती वाजलेत, कोणाला विचारायची गरज नाही, जाग आली की आपण घड्याळ बघतो. तर मोबाईल बॅटरी कमी असल्यामुळे मी चार्जिंगला लावला <coughs> आणि मी झोपले. आणि नंतर मला जाग आली, हळूहळू आले बाहेर. मला वाटलं चला 3 वाजले, आता परत जाऊया, तिकडे गवत बिवत काढूया. उठते तर एकदम रप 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 पावसाने जोर धरलेला होता. म्हटलं अरे बापरे पाऊस आला. आणि घड्याळात बघते तर 4:30 वाजून गेले. म्हटलं बाई बाई, <laughs> फेवरेट डायलॉग सगळ्यांचा तोच मी अंगीकारलाय. बाई म्हटलं तुम्ही मला उठवलं नाही हो. ते म्हणाले अगं मीच आता उठले, तुला काय उठवू. <laughs> दारी धरले होते त्यांनी, पाणी सोडलं होतं लिंबोणीवर. ते म्हणले मीच आता उठलो आणि तुला काय उठवू. तर काय नसतं, चहा ठेवला, वॉशरूमला गेले, फ्रेश झाले, चहा घेतला आणि मग नंतर डोकं चाललं. हे कचरा वगैरे हवेने सगळं आलेलं, आत्ता झाड वगैरे झाडझोड केलेली आहे. तर अशा प्रकारे आज आमची गंमत झाली. पण मला काय असं वाटलं नाही, कारण का मग भरपूर काम झालं. ते म्हणलं अरे काम भरपूर झाले, तू कशाला काय काळजी घेते असं. आणि पहा काळाकुट्टा अंधार, ह्या साईडला काळाकुट्टा अंधार, फार अंधार पडलेला आहे. पाऊस फार जोर धरतोय. काय सांगायचं मित्रांनो, बघा पाऊस, भरपूर पाऊस आहे ह्या साईडला. बघा हे असं पाऊस आहे, हे बघा हे असं इकडे पाऊस आहे. असं आपल्याला नाही तर कोणाला तरी पडतोय, आपल्यालाही येईन, त्यांचं झालं की आपल्याला येईन, आपला नंबर आहे वाटतं. पाऊस पण नंबराप्रमाणे येतोय असं. मित्रांनो संध्याकाळचे बघा 4:45 वाजलेत आणि असा हा पाऊस पाऊस पाणी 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 झालेला आहे. बघा कसा पाऊस आला बघा. मस्त पाऊस झालेला आहे सगळीकडे. पाणी पटापट जमीन शोषून घेते, कारण का पाऊसच नाही आहे आपल्याकडे जास्त. पाणी पाणी झालंच नाही. एवढं गरम होतंय ना, ह्याला घरामध्ये दम निघत नाही, आम्हालाच निघत नाही तर ह्याला काय निघणार आहे. हा ह्याला पण भिजावंसं वाटतं, फार घरात गरम होतं. आणि असा पावसाने जोर धरले आत्ता एवढ्यात, हे बघा लांबचं पण काही दिसत नाही, हा सगळा पाऊसच आहे. असाच जर पडत राहिला तर पाऊस बरं होईल गडे जरा सगळीकडे पाणी. पण पावसाने पण विचार करावा शेतकऱ्यांचा की आता उडीद काढलेत काही लोकांनी, काही लोकांच्या असो. चला ठीक आहे. ब्रुनो चल आतमध्ये, चल चल ब्रुनो आतमध्ये. हे पहा असा पाऊस आहे बघा. फार गरम होतं, मी उठले नाही, एवढं मला गरम होतं होतं झाडू काढता काढता. आपल्या हे होतं नाही बघा, आपली केळी बघा खुरड्यापासली केळी कशी एकदम पावसामध्ये कशी नाचते बघा, धुंद होऊन नाचतात ते झाडे. हे बघा ह्यांचं आणि हा पारिजातक बघा किती छान नाचतोय आपला. बघा हा लिंब पण कसा नाचतोय मस्तपैकी. आपली एरंडी किती झुलते एकदम मस्त, कसा डान्स चाललाय बघा झाडांचा, कसा डान्स चाललाय बघा, किती त्यांना आनंद किती होतोय पावसाचा. हे पावसाने दक्षता घ्यावी बाबा, सर्वांना आनंद होतोय. आणि आपली चिंच पण छान डुलते.
पहा कशी पिकं मस्तपैकी डुलतात बघा. केळीचाच डान्स मला फार आवडला. फार पाऊस आहे बरं का हा, काहीच दिसत नाही याला आमचं. हा, भरपूर पाऊस आहे हा आणि पावसाची खरंच गरज आहे आता. आता मागेच पडायला पाहिजे होतं त्यांनी. नुकसानदारक आहे हा पाऊस, तरी पण यावा, तरी पण आम्ही पावसाचं स्वागतच करतो. काय करता, नुकसान झालं तर चालेल, पण आपल्याला पुढचं नियोजन आहे ना. अजून पेरणीला एक महिना टाईम आहे, ज्वारीच्या पेरणीला एक महिना टाईम आहे, पण आत्ताच रानं रिकामी झालेली आहेत. आमच्याकडे लोक दमच खात नाही. पाऊस आल्यापासून ते पेरणी सुरू, ते सुरूच. ए पारिजात का, जरा शांत राहा जरा, आता शांत राहा जरा. किती नाचतोयस, किती नाचतोयस. आणि केळीला तर काय बाई, आता केळीची तर उत्सुकता बघा, बघा किती केळी डुलती अगदी. चला, छान आहे सर्व, सर्व काही छान आहे, आनंदी आनंद आहे. पाणी पाणीच झालं गडे. आता बघू अजून किती वेळ हा पाऊस राहतोय. आपला खाट तर भिजला बरं का बाहेरचा, त्यातली गोणी काढली. असो, आपण पुन्हा त्याला रंग देऊया. पावरची काही गॅरंटी नाही आहे येईल म्हणून. दिवाबत्ती वगैरे करते. आज काय माहिती जायला होते का नाही. गाड्या स्लिप होतात ना, जास्त पाऊस आल्यावर स्लिप होतात. तसं पण आम्ही वाट बघत नाही येईल येईल. मी सरळ आम्ही गाडी घेतून निघते, जेव्हा येईल तेव्हा पाहता येईल, पण काय तो येत नाही आहे. आजही तसंच आवरायचं आणि आपलं निघायचं. आला आला, नाही नाही आला. शेवटी काय, आपण काय बाहेर गावचे आहेत का? आपल्याला काही यायला होणार नाही का? आपलं गावामध्ये पण घर आहे, थांबू शकतो आपण. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहताय, आभार घे आणि स्किप न करताच पहा. मित्रांनो, वेळ झालेली आहे आता इथेच थांबण्याची. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांनी काळजी घ्या स्वतःची आणि इतराची. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी सर्वांना.